खायची कुल्फी. काय ग, गेली कुठे? कुल्फी आणि त्या आमरस तयारी चाललेली आहे. आज आमरस आहे बाबा.
फोन
काय फोन फोन टच केला? हम्म मेला का होता त्याला? हम्म?
असं वाटतं गावी गेल्यागत.
हो काय, अजूनपर्यंत आमच्या इकडचा रस्ता बाहेरचा काय झाला नाही कम्प्लीट, पण होईल हळूहळू कम्प्लीट. झाल्यावर जरा मस्त होईल एकदम चकाचक. काय ग? Welcome to new vlog guys. आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय आता. ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. आणि आजचा ब्लॉग चालू करण्याच्या आधी इकडे काहीतरी नवीन बनतंय, नवीन शिजतंय. हे बघा काय,
शिजवत असतो आम्ही, दुसरं काय नाही करत.
हे आहे M T R M T आरचं बदाम मिक्स आहे. बदाम मिक्स, ड्रिंक मिल्क मिक्स आहे. कुल्फी विल्फी सगळ्यात एकत्र बनवू शकतो. तर सोनल ट्राय करते कुल्फी बनवायचं. तर बघूया आता कुल्फी बनते की बासुंदी बनते, दोघांपैकी आता काय बनतं ते बघूया.
बनेलच ती, लगेच काढू नकोस.
त्याच्यावरच ठरेल की कुल्फी बनते की बासुंदी बनते.
आता किती वाजले? किती वाजता जेवलो?
नऊ वाजले आता.
हा तर ब उद्या सकाळी काढू मग.
हो नक्की.
हा मारणाचा गरम होत आहे मला.
हां
आता फेकू की ठेवू हे पण?
फेक बाबा फेक. गाईज बघितलं, हे असं असतं इकडे. आज तर काय खायचं नाही, कुल्फी कुल्फी खायची कुल्फी. काय ग, गेली कुठे? कुल्फी आणि त्या आमरस तयारी चाललेली आहे. आज आमरस आहे बाबा, आमरस पुरी, अमरीश पुरी, अमरीश पुरी, सॉरी आमरस पुरी आहे. तर बघूया आता थोड्या वेळाने जेवण. मम्मी थोडी बाहेर गेली, मम्मी आता आल्यावर बघूया काय बनतं ते. मग तुम्हाला मी दाखवतो काय बनतं ते आज. तर चला थोड्या वेळाने भेटूया जेवायच्या टायमाला. मी तुम्हाला जेवायच्या टायमाला भेटतो आणि दाखवतो की आज काय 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 बनवणार आहे.
काय भेटत नाही तुम्हाला पकवतो. तुम्हाला पकवतो जे असल्यामुळे त्याला काय लक्षात नसतं.
माझ्या लक्षात नाही राहत, हेच मला आठवण करून देते की व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून.
काही लक्षात राहील आणि काय लक्षात नसतं, मला आठवण करून द्यायला लागतं.
तर मी नक्की यावेळेला आठवण करेन, मी स्वतः व्हिडिओ बनवेन. तर चला तुम्हाला थोड्या वेळानंतर थोड्या वेळानंतर भेटतो जेवायच्या टायमाला, जेव्हा मी पूर्ण होईल तेव्हा.
बघूया तर आता बघूया, मला बोलायचं.
तर चला थोड्या वेळाने भेटतो. तर गाईज आता बसतोय आम्ही जेवायला. ते बघा आमरस पुरी, आमरस, कोथिंबीर वड्या. इथे मम्मी खाते कोथिंबीर वड्या. आणि ते तेलारी रामा लावलेलं आहे. आणि इथे आहे सोनल. आणि याच्यात काय
चपाती आहे.
भात डाळ
म्हणजे डाळ, ही श्रीखंडवाली डाळ, डाळीचं श्रीखंड झालंय काय ते बघा.
श्रीखंड झाले डाळ. एक थांब आहे. आटली ती. अरे अरे एकच आहे हा.
काय आहे, कसं एकच आहे
मला वाटलं मला वाटलं सात में डबल असते का
नाही, डबल नाही. गाईज बघितलं, हे एवढंच जेवण आहे आज.
डबल नाही.
आम आमरसपुरी आहे, खास आमरसपुरीचा बेत आहे सोनलच्या रिक्वायरमेंटमुळे. हे हिच्या पप्पानी आणलेले आहे आमरस, खास स्पेशली हिच्या लेकीसाठी.
आणलं.
हो, सगळ्यांसाठी आणलाय, मस्करी करतोय. तर चला मी घेतो जेवून आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो जेवून झाल्यावर. आणि आता ब्लॉग बनवलाय, ही काही खोटं सांगतो तुम्हाला. चला थोड्या वेळानंतर भेटतो तुम्हाला.
जरा
तर गाईज आता झोपायची झाली तयारी. मी आहे एकदम वरती, तुम्हाला दिसत असेल मी वरती कसं काय, इथे बेडवर चढलोय मी.
खाली
तुझ्या खाली उतरू दे.
खाली
तर गाईज बेडवर चढलोय. हे इकडे हे दोघं झोपायची तयारी झाली पण यांची मला अंथरूण घालायला लावलं ना. हे बघा इथे मम्मी झोप येते झोप येते करते, रील चालू आहेत कंटिन्यू. होय झोप ना, चल ना.
हम्म.
खाली बसते
हम्म मग तू तसंच असतो.
खाली बस.
हे झोप. हम्म हे काय होतंय? हा हा हे काय होतंय? चष्मा काढून झोप.
हा
तुला काय स्वप्न चांगली क्लिअर दिसतंय म्हणून चष्मा काढून झोपतेस की काय?
हम्म. मनाली जायचं मनालीला.
म्हणाले नको, म्हणाले पाय पुलवामा अटॅक मध्ये जाय झालाय, सगळं बंद केलंय पुलवामा.
उद्या
आवर पटपट.
एकदम गॅस बी बघ बंद केलं का तू बघा. केलाय तरी पण बघते.
काय आता झोपायची ते बारा वाजले. हे बघा गरमी खूप होते, एसी लावलाय तरी गरम होत आहे.
गरमीत होणार.
मम्मीचं चाललंय ते रील आणि इकडे ही पण रील.
नाही रे बाबा.
मग काय करते?
तर फोन
काय फोन फोन टच केला? हम्म ह्याला काय होतं अचानक? हम्म
तुला गुलाबजामुन तू किती तुझं काय
हे काय मम्मीचं अचानक काहीतरी होतंय, अचानक मम्मी हसते, काय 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 चाललंय काय?
ते रील्स मध्ये बघत असते.
बघते.
रील बघते, रील रील बघते आणि ही काय ही खायची रील बघते.
काय नाही बघत आहे मी बाबा.
ती चालली झोपायला.
झोपायचं दुपारी झोपली नव्हती. लॉक लावून झोपते.
तर गाईज खूप गरम होतंय, जरा पाच दहा मिनटं बसतो आणि गॅस बीस जरा बघून येतो.
तू बघा नंतर
थांबा.
ते बघून घेतो. लाईट नसेल आतमध्ये.
गॅस बंद नाही केलाय वाटतं.
केला मी. नाही केला.
केला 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 गॅस बंद.
मग
चला गाईस लाईट बंद. हे बंद कर आवाज यार, आई
कट कर.
आवाज बंद कर.
तू कट कर. तू कट कर दे.
मग
आ जरा.
काय?
समजत कसं नाही तुला आहे, तू गाणी बिणी वाजवणार इथे.
अय कट नाही केलास?
नाव चालू राहू दे ना, त्यात काय मग.
आता मला काय माहित तू काय करतोयस ते.
काय कर दिसत नाही तुला डोळ्याने?
तू व्हिडिओ काय सांग ना मला, मी चालू करणार मग.
तू मागासून काय आता काय करतोय मी?
मी झोपली.
आता व्हिडिओ काढतोय तरी दिसत नाही, तरी पण मुद्दा पण गाणी वाजवायची त्यांना. आता खोकलाची गाणी कसं वाजवते?
अच्छा ही है.
तुला प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो.
हा. हे असं आहे.
पैसे काय घेते आमच्या मला ब्लँकेट आणा.
चादर घे. कुठलं तू दुसरं ब्लँकेट कुठे आहे तुझं?
ते धुवायला आहे ते.
मग तिकडे धुवायला ते आणते तेव्हा घेते.
हम्म. असं रात्री झोपायच्या आधी बोलत झोप येते झोप येते गाईज, आणि नंतर मोबाईल रील बघत राहील आणि झोप गेली मग. आता गपचूप मोबाईल चादरीच्या आतमध्ये गेला आणि मोबाईल रील बघत बसेल.
नाही नाही, आता जास्त घ्यायचं तर समोरून घेते आता जास्त.
चादरीच्या आतमध्ये समोरून घेते दादागिरी डायरेक्ट. हं. मग काही आमरस खाऊन झाला, सगळं झालं, पुरी आमरस सगळं खाऊन झाला गोड गोड. आता उद्या तिखट. ए तिखट
काय
उद्या तिखट ना?
जा घेऊन ये.
उद्या खेकडी
नाही काय नाही, मच्छी बाजारात मच्छीच नाही.
मच्छी नाही.
पाहायला दुखतंय.
हम्म. बकराची पाय आणली पाहिजे खायला.
चालून तो ते असं वाटतं गावी गेल्यागत.
हो काय अजूनपर्यंत आमच्या इकडचा रस्ता बाहेरचा काय झाला नाही कंप्लीट, पण होईल हळूहळू कंप्लीट. झाल्यावर जरा मस्त होईल एकदम चकाचक. काय ग, झाल्यावर एक नंबर होईल मस्त. इकडे ही, इथे मम्मी, इथे इथे मी. चला गाईस झोपते मला पण येते, पण गरमीमुळे थोडा पाच दहा मिनटं बसलोय. तर पाच दहा मिनटं बसतो, जरा गरम कमी होऊ दे मग झोपतो.
पायाला लावायला
काय ते संपलंय ना?
असेल चेक करू.
हे घे, हे घे, हे
ते ते हां. हम्म.
हम्म. आहे का आतमध्ये पण त्यात?
अरे थोडंसं आहे ना.
हम्म. चला तर गाईस आजचा ब्लॉग एवढाच होता, जास्त काय नव्हता. तर चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. सगळे झोपलेत, मला पण झोपू द्या. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता मी जातो, उद्या भेटूया आणि उद्या नक्की साडेदहा वाजता ब्लॉग बघा हा. चला बाय.
अय बाय बाय करा.
बाय.
चला बाय.